श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, व्रजामध्ये भगवान गोपाल कृष्णाच्या अनुपस्थितीमध्ये गोपींना एक एक क्षण शंभर शंभर युगांप्रमाणे वाटत होता. जेव्हा भगवंताचं दर्शन झालं तेव्हा त्यांना परमानंद झाला. गोपीनाम परमानंद असित गोविंद दर्शने. भगवंताचं दर्शन हे अलौकिक परमानंद देणार आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, तयोस्तदद्भुतं कर्म दावाग्नेर्मोक्षमात्मनः गोपः स्त्रीभ्यः समाचख्यु प्रलंबवधमेव च. गोपाळांनी घरी आल्यावरती घरातल्या स्त्रियांना भगवान गोपाल कृष्ण आणि बलरामांची प्रलंबाला मारणं, आपल्याला वणव्यातून सोडवणं आदी अलौकिक कृत्ये सांगितली. गोपवृद्धाश्च गोपश्च तदुपाकर्ण्य विस्मिताः मेनिरे देवप्रवरौ कृष्णरामो व्रजंगतौ. वृद्ध गोप आणि गोपी ते ऐकून आश्चर्यचकित झाल्या. ते सर्वजण मानू लागले की श्रीकृष्ण आणि बलराम या वेशामध्ये स्वतः भगवान आलेत, हे काही सामान्य नाही आहेत. श्रोते हो, यानंतर वर्षा आणि शरद ऋतूचं वर्णन करण्यात आलं. त्यानंतर शुकाचार्य म्हणतात, राजा, हेमंते प्रथमे मासी नंदव्रजकुमारिकाः चेरुर्हविष्यन् भुञ्जानाः कात्यायन्यर्चनव्रतम्. हेमंत ऋतूमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये नंदाच्या व्रजातील कुमारी हविषान्न खाऊन कात्यायनी व्रत करू लागल्या. राजा, या गोपीकुमारी अरुणोदय होण्याच्या पूर्वीच यमुनेच्या पाण्यामध्ये स्नान करीत आणि तीरावर देवीची वाळूची मूर्ती तयार करून सुगंधी चंदन, फुलांचे हार, निरनिराळ्या अन्नांचे नैवेद्य, धूप, दीप, लहान मोठ्या भेटवस्तू, पानं, फळं, तांदूळ आदींनी जगदंबेची पूजा करायच्या, प्रार्थना करायच्या. कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुतं देवी पतिं मे कुरुते नमः. प्रार्थना करायच्या, हे कात्यायनी, हे महामाये, हे महायोगिनी, हे सर्वांच्या एकमात्र स्वामिनी, नंदनंदनाला आमचा पती कर. देवी, आम्ही तुला नमस्कार करतो. या मंत्राचा जप करीत त्या कुमारिका देवीची आराधना करीत होत्या. ज्यांचे मन श्रीकृष्णांना समर्पित झाले होते अशा त्या कुमारींनी नंदनंदनपती व्हावेत म्हणून एवं मासं व्रतंचेरु कुमार्य कृष्णचेतसः भद्रकालीन समानर्चुर भूयान्नंदसुतः पतिः. एक महिनाभर भद्रकाली देवीची अतिशय चांगल्या रीतीने पूजा केली. राजा दररोज उषःकालीच त्या एकमेकींना हाक मारीत आणि एकमेकींच्या हातात हात घालून उच्च स्वरात भगवान गोपाल कृष्णांच्या लीलांचं गायन करीत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद. भगवंताचं स्मरण करीत करीत भगवान गोपाल कृष्णांच्या लीलांचं गायन करीत यमुना जलामध्ये स्नान करण्यासाठी जात. दररोजच्या प्रमाणे एके दिवशी सर्व मुली यमुनेच्या तटावर आपापली वस्त्र ठेवून भगवान गोपाल कृष्णांचे गुणगान करीत आनंदाने जलक्रीडा करू लागल्या. राजा योगेश्वरांचे ईश्वर भगवान श्रीकृष्ण गोपींचे मनोगत जाणून ते सफल करण्यासाठी आपल्या मित्रांसह यमुना काठी गेले. ते त्या मुलींची वस्त्र उचलून लगबगीने एका कदंबाच्या झाडावर चढले. त्यांच्या बरोबरीचे गोपाळ खदखदा हसू लागले आणि स्वतः श्रीकृष्ण सुद्धा हसत हसत त्यांची थट्टा करीत म्हणाले, कुमारींनो, इथे येऊन तुम्ही आपापली वस्त्र खुशाल घेऊन जा. मी खरंच सांगतो, तुमची अजिबात थट्टा करणार नाही. का? कारण व्रत करून तुम्ही खंगलात म्हणून आता तुम्हाला त्रास देणार नाही. खरं सांगतो, या घेऊन जा. मी यापूर्वी कधीच खोटं बोललेलो नाही, हे माझे मित्र जाणतातच. सुंदरींनो, तुम्ही एक एकट्या येऊन आपापले वस्त्र घेऊन जा किंवा सगळ्याजणी एकदम या.
भगवंताची हे थट्टा पाहून गोपींची मन प्रेमाने ओथंबून गेली. त्या लाजल्या आणि एकमेकींकडे पाहून हसू लागल्या, पण पाण्याबाहेर काही आल्या नाही. श्रीकृष्ण जेव्हा असे म्हणाले तेव्हा त्यांनी केलेल्या विनोदाने कुमारिकांचे चित्त आणखीनच त्यांच्याकडे आकर्षित झाले. राजा, थंड पाण्यात गळ्यापर्यंत बुडालेल्या त्यांची शरीरे थंडीने थरथर थरथर कापत होती. त्या श्रीकृष्णांना म्हणाल्या, मानयंभो कृतास्त्वांतु नंदगोपसुतं प्रियम. हे प्रिय श्रीकृष्णा, तू असा अन्यायाने वागू नको रे. तू नंदबाबांचा लाडका आहेस ना, हे आम्हाला माहिती आहे. व्रजवासियांचाही तू आवडता आहेस. आम्ही थंडीने कुडकुडतोय, आमचे वस्त्र दे बाबा. श्याम सुंदर ते दास्य करवामतवोदितम देहि वासांसि धर्मज्ञ नो चेद्राज्ञे ब्रुवामहे. हे श्यामसुंदरा, आम्ही तुझ्या दासी आहोत रे. तू म्हणशील ते आम्ही करू. तुला धर्म चांगला माहिती आहे. आमची वस्त्र आम्हाला दे, नाहीतर आम्ही नंदबाबाला जाऊन सांगू. तेव्हा भगवान म्हणाले, राजा, भवत्यो यदि मे दास्यो मयोक्तम वा करिष्यथ. निरागस हसणाऱ्या मुलींनो, तुम्ही स्वतःला माझ्या दासी म्हणवता आणि मी सांगेन ते करू इच्छिता, तर मग इथे येऊन आपापली वस्त्र घेऊन जा म्हणालो का ऐकत नाही? तेव्हा त्या सर्व कुमारी थंडीने कुडकुडत आपल्या हातांनी आपलं शरीर झाकीत झाकीत वस्त्र घेण्यासाठी समोर आल्या. त्यांच्या या शुद्ध भावाने भगवान अतिशय प्रसन्न झाले. त्या आपल्याजवळ आल्याचं पाहून त्यांची वस्त्र त्यांनी आपल्या खांद्यावर ठेवली आणि प्रसन्नतेने हसत म्हणाले, अगं मुलींनो, तुम्ही व्रतस्थ अवस्थेत विवस्त्र होऊन या पाण्यामध्ये स्नान करताय, त्यामुळे जलदेवता वरुण आणि यमुना नदी यांची अवहेलना झाली आहे. म्हणून या दोषांचं निवारण करण्यासाठी तुम्ही आपले हात मस्तकावर जोडून लावून त्यांना नमस्कार करा आणि नंतर आपापली वस्त्र घेऊन जा. हे श्रीकृष्णाचं म्हणणं ऐकून त्या व्रजकुमारिकांनी विवस्त्र होऊन स्नान केल्याने आपल्या व्रतात उणीव राहिली असं जाणून त्याच्या पूर्ततेसाठी त्यांनी सर्व कर्मांचे साक्षी असणाऱ्या भगवान गोपाल कृष्णांना नमस्कार केला, कारण पापांचे परिमार्जन करणारे तेच एकमेव आहे. भगवान श्रीकृष्ण त्यांनी नमस्कार केलेला पाहून प्रसन्न झाले. त्यांची करुणा येऊन त्यांनी त्यांना वस्त्र देऊन टाकली. श्रीकृष्ण कुमारिकांना टोचून बोलले. त्यांनी त्यांना लाज सोडायला लावली, त्यांची थट्टा केली आणि कठपुतळ्यांप्रमाणे त्यांना नाचवलं. इतकंच काय, त्यांची वस्त्रसुद्धा हरण केली. तरीसुद्धा त्यांना भगवंताचा राग आला नाही. उलट प्रियतमाच्या भेटीने त्या प्रसन्न झाल्या.
राजा, परिधाय स्ववासांसी, गोपींनी आपापली वस्त्र परिधान केली, परंतु श्रीकृष्णांनी त्यांचं चित्त असं हिरावून घेतलं होतं की त्या तिथून एक पाऊलही पुढे जाऊ शकल्या नाही. आपल्या प्रियतमाच्या सहवासासाठी तयार होऊन त्या त्यांच्याकडेच लाजलेल्या नजरांनी पाहत राहिल्या. आपल्या चरणकमलांच्या स्पर्शाची अभिलाषा धरून त्या कुमारिकांनी हे व्रत केलेलं आहे हे जाणून भगवान त्यांना म्हणाले, कुमारिकांनो, तुम्ही माझी पूजा करू इच्छिता, हा तुमचा संकल्प मी जाणला. तुमच्या या इच्छेला माझी संमती आहे. तुमचा हा संकल्प पूर्ण होईल. ज्यांनी आपली बुद्धी मला समर्पित केली आहे त्यांची कामना त्यांना सांसारिक भोगांकडे नेण्यास असमर्थ असते. जसे भाजलेले किंवा उकळलेले बी पुन्हा उगवू शकत नाही, म्हणून हे मुलींनो, आता तुम्ही आपापल्या घरी जा. तुमची साधना सिद्ध झाली आहे. पुढे येणाऱ्या शरद ऋतूच्या रात्री तुम्ही माझ्याबरोबर विहार कराल. सतींनो, याच उद्देशाने तुम्ही हे व्रत आणि कात्यायनी देवीची पूजा केली होती ना, तो आशीर्वाद तुम्हाला मी देतो. शुकाचार्य म्हणतात, इच्छा पूर्ण झालेल्या त्या कुमारिका भगवंताच्या आज्ञेने त्यांच्या चरणकमलांचे ध्यान करीत जाण्याची इच्छा नसतानाही कशाबशा व्रजामध्ये गेल्या. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण बलराम आणि गोपाळांसह गायी चारीत वृंदावनामध्ये खूप खूप दूर गेले. कडक उन्हाळ्यात वृक्ष आपापल्या सावली देऊन आपल्यावर छत्र धरण्याचे काम करीत आहेत हे पाहून श्रीकृष्णांनी स्तोककृष्ण, अंशु, श्रीदामा, सुबल, अर्जुन, विशाल, वृषभ, तेजस्वी देवप्रस्थ, वरुणथप आदी गोपाळांना संबोधून म्हणाले, मित्रांनो, ज्यांचे सर्व जीवन फक्त दुसऱ्यांचे भले करण्यासाठी आहे अशा या भाग्यवान झाडांना बघा. हे स्वतः वाऱ्याचा झोत, पाऊस, ऊन, थंडी सर्व काही सहन करतात, पण आमचे त्याच्यापासून रक्षण करतात. यांचे जीवन किती श्रेष्ठ आहे, कारण यांच्यामुळेच प्राण्यांचा जीवन निर्वाह चालतो. ज्याप्रमाणे एखाद्या सज्जन पुरुषाच्या घरून कोणी याचक रिकाम्या हाताने परत जात नाही, त्याचप्रमाणे या वृक्षांकडून सुद्धा काहीच न मिळता परत जात नाही. हे आपली पानं, फुलं, फळं, सावली, मुळं, साली, लाकडं, सुगंध, डिंक, राख, कोळसा, अंकुर आणि पालवी देऊन प्राणीमात्रांच्या इच्छा पूर्ण करतात. जेव्हा ते बाल असतात तेव्हाही, जेव्हा ते तरुण असतात तेव्हाही, जेव्हा ते वृद्ध होतात तेव्हाही, आणि ज्या वेळेला ते उन्मळून पडतात, कोसळून पडतात, तरीसुद्धा ते आपल्या जीवनाने सर्वसामान्यांचं जीवन समृद्ध करत असतात.
बघा मित्रांनो, एतावज्जन्म साफल्यम देहिनामिह देहिषु. या जगात प्राण्यांच्या जन्माची सार्थकता यातच आहे की त्यांनी धनाने, बुद्धीने, वाणीने आणि प्राणांनी सुद्धा इतरांचे नेहमी कल्याणच करावे. दोन्ही बाजूंचे वृक्ष पालवी, गुच्छ, फळं, फुलं आणि पानांनी लहडलेले होते. त्यांच्या फांद्या जमिनीपर्यंत वाकलेल्या होत्या. अशा प्रकारे भाषण करीत श्रीकृष्ण त्यांच्यामधून यमुनेच्या काठावर गेले. राजा, तत्र गा पाययित्वाप सुमृष्ठा शीतला शिवाः ततो नृप स्वयं गोपा कामं स्वादु पपूर्जलम. राजन, यमुनेचे पाणी अतिशय मधुर, शीतल आणि स्वच्छ होते. त्यांनी गायींना पाणी पाजलं आणि नंतर ते स्वतः स्वादिष्ट पाणी पोटभर प्याले. परीक्षिता, तस्या उपवने कामं चारयन्तः पशून् नृप कृष्णरामावुपागम्य क्षुधार्था इदमब्रुवन्. ज्यावेळी ते यमुनेच्या काठावरील वनामध्ये मनसोक्तपणे गुरे चारीत होते, त्यावेळी भुकेलेले गोपाळ श्रीकृष्ण बलरामांजवळ येऊन म्हणाले, काय म्हणाले राजा? राम राम महावीर्य कृष्ण दुष्ट निबर्हण एषा वै बाधते क्षुन्नस्तच्छांती कर्तुमर्हतः. हे पराक्रमी बालरामा आणि हे दुष्टनाशक श्यामसुंदरा, आम्हाला खूप भूक लागली आहे, ती शमविण्याचा काहीतरी उपाय सांगा. राजा, इति विज्ञापितो गोपैर्भगवान देवकी सुतः भक्ताया विप्रभार्याया प्रसीदन्निदमं ब्रवीत. गोपाळांनी जेव्हा देवकी नंदन भगवंतांना प्रार्थना केली तेव्हा त्यांनी मथुरेतील आपल्या भक्त ब्राह्मण पत्नींवर कृपा करण्याचं ठरवलं आणि ती कृपा करण्यासाठी भगवंतांनी काय उपाय केला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.